maharashtra विधानसभा पावसाळी अधिवेशन 2024 आज बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी MH 48 Mumbai Ahmedabad हायवेवर होत असलेले अपघात आणि निकृष्ट होत असलेले काम तसेच कामन भिवंडी रस्त्यावर होत असलेले अपघात व त्या रस्ता संदर्भात कारवाई करणे यावर प्रश्न उपस्थित केला आहे.
तुम्ही बघा, नॅशनल हायवे 48वरती किती लोकांचे हाल होतात. महिलांचे, मुलांचे, वयोवृद्ध लोकांचे, पेशंटचे किती ॲक्सिडेंट होतात. तरीही कोणत्याही प्रकारचे नियोजन नाही आहे. आज एका ठिकाणी माणूस 2-2, 3-3 तास ट्रॅफिक जाममध्ये उभा असतो. दिवसाला त्याला खूप वाईट परिणाम भोगावा लागतो. जनता टॅक्स देतात. प्रत्येक गोष्टीत टॅक्स भरून, टोल टॅक्स देऊन सुद्धा माणूस सारखा ट्रॅफिक जॅमच्या लाईनमध्ये उभा असतो.
पालघर जिल्ह्यातून नॅशनल हायवे क्रमांक 48 हा येतोय आणि आपण इथे बघितलं की आम्ही सगळे आमदार महोदय आणि त्या भागातली मंडळी मुंबईला यायचं म्हटलं तर तो हायवे आहे नॅशनल हायवे नंबर 48 हा अतिशय खराब झालेला आहे. आणि वसई किंवा पालघर जिल्ह्यातले रुग्ण जे वसईमध्ये येतात, मुंबईला येतात, त्यांच्यासाठी एवढे मोठं जिकरीचा तो हायवे झालेले, 4-4 तास ट्रॅफिक लागते. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलेलं आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, त्यांचं पूर्णपणे ह्या हायवेच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तर माझं सरकारकडे या माध्यमातून अशी विनंती आहे की ते संबंधित ठेकेदार आणि ते नॅशनल हायवे अथॉरिटी यांना बोलवून हा हायवे लवकरात लवकर क्लिअर करावा, चांगला करावा, जेणेकरून मुंबई येण्यासाठी जे 4-4
चला, 12:35ला लक्षवेधी चालू करतोय.
तो लागणार नाही.
12:35.
आणि दुसरा कामण भिवंडी रस्ता, हा रस्ता सुद्धा अतिशय खराब झालेला आहे. एवढे खड्डे पडलेत, काल त्याच्यामध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मृत्यू झाला, तर तो सुद्धा लवकर लवकर दुरुस्त करावा अशी माझी विनंती आहे.
maharashtra TV 24साठी गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.